करण्यात येईल.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आज हप्ता मिळणार की उद्या हप्ता मिळणार असा प्रश्न जर तुमच्या मनामध्ये असेल आणि तुम्ही देखील या ठिकाणी सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असाल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी असणार आहे, कारण की आजची अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता राज्य सरकारने मंत्रिमंडळाची बैठक घेतली आणि त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी हा जाहीर केला आहे आणि शेतकऱ्यांसोबत आता लाडक्या बहिणींसाठी देखील अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना दिलेला शब्द हा पूर्ण केला आहे. लाडक्या बहिणींची जी मागणी होती ती अखेरकार सरकारच्या माध्यमातून पूर्ण करण्यामध्ये आली असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे आणि सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता वाटप करायला सरकारला उशीर झाला असल्यामुळे आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब म्हटले की आता प्रत्येक बहिणींची दिवाळी ही गोड होणार असल्यामुळे आता कोणालाही काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. तर आता नेमका सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता तुमच्या बँकेच्या खात्यावरती कधी किती वाजता जमा होणार आहे, त्यानंतर आज कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती, उद्या कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे, सविस्तर अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण की सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. राज्यातील दोन कोटी पस्तीस लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून हप्ता आता वितरित करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. त्याचबरोबर महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी देखील अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी माहिती दिली आहे. आता आदिती तटकरे काय म्हणाल्या, त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब काय म्हटले आणि आता कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे वाटप करण्याच्या सूचना देण्यामध्ये आल्या आहेत, सविस्तर असे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट.
तर अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे, लक्षपूर्वक पाहत चला. आता एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींना दिलेला शब्द हा सरकारने पूर्ण केला असल्यामुळे आता रक्कम ही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. एकनाथ शिंदे साहेब म्हटले की आता प्रत्येक बहिणींची दिवाळी ही गोड होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जास्त रक्कम जमा होणार आहे. सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये अशी रक्कम आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. सरकारच्या माध्यमातून अखेरकार महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता बघा, सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता हा या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता लाडक्या बहिणींची देखील मागणी होती की सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता वाटप करायला सरकारला खूप उशीर झाला असल्यामुळे आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता हा एकत्र वाटप करावा अशी लाडक्या बहिणींची मागणी होती आणि त्याचनुसार आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. डीबीटीच्या माध्यमातून ही सर्व काही रक्कम आहे ती आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आता महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी देखील अत्यंत महत्त्वाची माहिती दिली आहे. आता आदिती तटकरे काय म्हणाले आहेत थोडक्यामध्ये पाहूयात आणि त्यानंतर नेमका सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता कधीपर्यंत तुमच्या खात्यावरती जमा होईल ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ हा लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता लाडकी बहीण योजनेबद्दल आता या ठिकाणी महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिली आहे. लक्षपूर्वक बघत चला आणि नेमका पंधरावा हप्ता आणि सोळावा हप्ता कधीपर्यंत या ठिकाणी मिळणार आहे, किती वाजता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला, कारण की लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. लाडक्या बहिणींना देखील हप्त्याची प्रतीक्षा आहे. नेमका हप्ता कधी मिळणार असा देखील प्रश्न वारंवार उपस्थित करण्यामध्ये येत आहे, कारण की सध्या जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींना देखील पैशांची अत्यंत गरज आहे आणि त्यानुसार आता लवकरच खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. तर आता लक्षपूर्वक बघत चला, या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याबाबत महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. आता त्या काय म्हणाल्या तर बघा, सध्याच्या नुकसानग्रस्त भागाला लवकरात लवकर नुकसान भरपाई देणे हे शासनाचे प्राधान्य आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता किंवा त्याची मंजुरी जेव्हा मिळेल, विशेषतः सणासुदीच्या काळामध्ये तेव्हा तो लवकरात लवकर वितरित करण्यामध्ये येईल असं महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी दिवाळी जवळ येत असल्याने दरवेळी सणासुदीच्या कालावधीमध्ये हप्ता देण्यामध्ये यावा यासाठी विभाग म्हणून प्रक्रिया सुरू केली आहे. निधी प्राप्त झाल्यानंतर तो निश्चितपणे आता वितरित करण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यामध्ये आली आहे. आता या ठिकाणी साधारणपणे दोन कोटी पस्तीस लाखाहून अधिक महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत आहे. इन्कम टॅक्सच्या डेटानुसार अडीच लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील सुमारे तीन ते पाच लाख महिलांची संख्या वगळण्यामध्ये आली असल्याची देखील माहिती महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी या ठिकाणी दिली आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकार म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आणि या ठिकाणी दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा अधिक अधिक मदत करण्यासाठी प्रयत्नशील असल्याची देखील माहिती या ठिकाणी दिली असून आता राज्यातील दोन कोटी पस्तीस लाख लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली असून आता राज्यातील दोन कोटी पस्तीस लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. डीबीटीच्या माध्यमातून पूर्णपणे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आणि आता हप्ता वितरित करण्यासाठी यासाठी या ठिकाणी विभाग म्हणून प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असल्याची माहिती देखील देण्यामध्ये आली असल्यामुळे आता हप्ता मिळण्यास कसलाच उशीर होणार नाही. लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता नेमका हप्ता कधी मिळणार तर या ठिकाणी महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी अत्यंत महत्त्वाची माहिती दिली असून या ठिकाणी त्या म्हणाल्या की आता सणासुदीच्या काळामध्ये आम्ही हप्ता देण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण की सणासुदीच्या काळामध्ये लाडक्या बहिणींना पैशांची अत्यंत गरज असते आणि त्यानुसार सणासुदीच्या काळामध्ये लाडक्या बहिणींना आम्ही हप्ता देण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. त्या म्हटल्या की आम्ही प्रस्ताव पाठवला असून आता प्रस्ताव मंजूर झाला की लगेच रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. म्हणजेच की आता सर्व गोष्टींचा जर विचार केला तर दिवाळी सणानिमित्त म्हणजेच की दिवाळीच्या आधीच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा प्रकारे दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दिवाळी पूर्वीच जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की येत्या पाच ते दहा दिवसांमध्ये राज्यातील साधारणतः दोन कोटी पस्तीस लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये येत्या पाच ते दहा दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहेत, कारण की सणासुदी सुदीच्या काळामध्ये लाडक्या बहिणींना पैशांची अत्यंत गरज असते, त्यामुळे लवकरात लवकर पैसे देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असल्याची माहिती महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. तर अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली होती. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.